पंतप्रधान नरेंद्र मोदी 30 ऑगस्टला पालघर दौऱ्यावर. पंतप्रधानांच्या हस्ते वाढवण बंदराचं होणार भूमिपूजन. पुतळा प्रकरणात राजकारण करू नका, मालवण पुतळ्याच्या पाहणीनंतर बोलले छत्रपती शाहू महाराज. ठाकरे राणे राड्यानंतर शाहू महाराज घटनास्थळी. पुतळ्यावरून राजकारण ही बौद्धिक दिवाळखोरी, राधाकृष्ण विखे पाटील यांनी मविआला सुनावलं. अजित पवारांच्या भाषणादरम्यान मराठा आंदोलक घुसले वसमतमध्ये. जनसन्मान यात्रेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न. महाराष्ट्राची माफी मागतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. शिवराय पुतळा कोसळल्या प्रकरणी बोलले अजित पवार. पुतळा प्रकरणात शरद पवार राजकारण करतायत, देवेंद्र फडणवीस यांचा थेट आरोप. यांना सोडणार नाही, जायला देणार नाही. ठाकरे राणेंच्या राड्यात नारायण राणेंची धमकी. धमकीचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल. शिवरायांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार, विरोधकांचा हल्लाबोल. हुतात्मा चौक ते गेटवेपर्यंत काढणार मोर्चा. राजकोट किल्ल्यावर नेत्यांचा राडा, ठाकरे राणे समर्थक आमने सामने. दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील. मालवण पुतळा प्रकरणावरून मनोज जरांगेंची टीका.